परभणी येथे दहा डिसेंबर रोजी एका पवार नावाच्या व्यक्तीने विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची व संविधानाची विटंबना केली. त्या गोष्टीची माहिती संपूर्ण परभणी शहरामधील आंबेडकरी कार्यकर्ता व संविधानप्रेमी कार्यकर्त्यांना कळताच त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि त्या गोष्टीचा निषेध करू लागले आणि दुसऱ्याच दिवशी परभणी बंदचे आवाहन समाजाने केले आणि आपला निषेध नोंदवला.
त्याच्या कुटुंबाला न्याय, त्याच्या कुटुंबाला न्याय, त्याच्या कुटुंबाला न्याय. आरोपीवर गुन्हा, आरोपीवर गुन्हा, आरोपीवर गुन्हा. सदर प्रकरणाची चौकशी, सदर प्रकरणाची चौकशी. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार करणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार करणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद. दलितांवर अन्याय अत्याचार करणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दलितांवर अन्याय अत्याचार करणारा सरकार पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. सदर प्रकरणाची चौकशी, सदर प्रकरणाची चौकशी. आरोपींवर गुन्हे, आरोपींवर गुन्हे.